हा नमस्कार. हा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंडूळ येथील पहिलीचा वर्ग आणि पहिलीच्या वर्गामध्ये आज अ, मानवत येथील इंग्लिश स्कूलून एक विद्यार्थी तिथून नाव काढून त्यांना आपल्या जिल्हा परिषदेच्या नावे अ, शाळेत नाव टाकलेलं आहे. त्याबद्दल त्याचं आपण अभिनंदन करणार आहे. श्रीकांत राजेभाऊ धोपटे हा विद्यार्थी इंग्लिश स्कूलमध्ये होता, तर त्याने एक महिना इथं ठेवायचा निर्णय घेतला आणि एक महिना ठेवल्याच्या नंतर त्यांना ते फरक वाटला, त्याच्यामुळे त्याने इंग्लिश स्कूलला याला न घालता आपल्या शाळेमध्ये ठेवायचं त्याने ठरवलं. आणि आणि हा असा एकमेव विद्यार्थी आहे की त्याच्या प्रवेश फॉर्मवर त्यानं स्वतः त्याची त्याची सही त्याच्या हस्ताक्षरात केलेली आहे. आणि एक महिना आपल्या शाळेमध्ये शिकत होता आणि एक महिन्यात जर फरक वाटला तर ते आपल्या शाळेत ठेवणार होते, नाहीतर त्याला घेऊन जाण्याचा निर्णय त्यांचा होता. पण आता एक महिन्यानंतर त्याने आपल्या शाळेत ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण आपल्या शाळेमध्ये तर सगळे त्या मुलांचं स्वागत करताना सगळे पहिलीचे मुलं, ठीक आहे बस बेटा. तर आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुद्धा इंग्लिश स्कूल प्रमाणे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्डवर त्यांना शिकवलं जातं. त्यासाठी आपले खडू आणि फळा मुक्त असा वर्ग आहे. त्यासाठी आपण पहिलीच्या वर्गाला यावर्षी एक आपण व्हाईट बोर्ड आणलेला आहे आणि त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारच्या राईम्स वगैरे आपण याच्यावर टिपतो. आणि याच्या यावर सुद्धा आपल्याला एक इंटरॅक्टिव्ह बोर्ड सुद्धा आपल्याला याचा यूज करता येतो, याला इंटरॅक्टिव्ह बोर्ड म्हणून.
हे वैष्णवी इकडे झटक बस बाहेर.
याचा टीव्ही दाखवण्यासाठी, परत राईम शिकवण्यासाठी त्याचा कॉम्प्युटर म्हणून पण वापर करता येतो आणि याच्यावर आपल्याला एका पेन लिहिता पण येते.
त्या वर्गात.
तर मुलांना आपल्याला याच्यावर सुद्धा मार्गदर्शन करता येतं. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये चार रेगी वही आहे, दोन रेगी वही आहे, त्याच्यानंतर बॉक्सची वही आहे. तर आता आपण व्हाईट बोर्ड ओपन झाल्याच्या नंतर बॉक्सच्या वहीवर मुलांना कशा प्रकारे करायचं हे आपल्याला पाहत वेळ गेले.
हे झाडू जाऊ दे, बाहेर जाऊ दे.
याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये वेगवेगळे फळे आहेत.
कपाटाखाली फळाखाली कपाटाखाली हे कागद काढ, काढ कागद.
जर एक रेगीचा वापर करायचा असेल तर आपण हा फळा चॉईस करू शकतो. जर आपल्या मुलांना मनोरंजन करायचं असेल तर अशा प्रकारचे ढगाच्या आकारा आकाराचे किंवा व्हॉट्सअपच्या आकाराचे आहेत.
तिथं हे हाताने काढ, हे हाताने. इकडले इकडल्या बाजूचं
त्यानंतर आता आपल्याला बेरीज वजाबाकी शिकवण्यासाठी गरज आहे ती आपल्याला.
काढ. वैष्णवी वैष्णवी, ती झाडीत नाही नाही, बाहेर बाहेर बाहेर.